तर ही जरा बघत जा, यांचं लय भाव प्रेम असतं. असल्या त्या बहिणी तर बहिणी नुसत्या बहिणी राहिल्या ना, त्या लाडक्या बहिणी झाल्या इथे. नऊ नऊ हजार घेऊन कीर्तनाला आल्या तर त्या काय एवढ्या सोप्यात का? एकच हप्ता लेट झाला तर फार मरायला लागले होते. मलाच काय काय पण माऊली पुढचा हप्ता का? अरे म्हणलं आता मी मंत्रिमंडळात आहे का? त्यांचा तर विस्तार फिस्तार होऊन त्यांचे बी इतके आले तर त्यांची त्यांनाच मेळ लागा नाही, कोणाला द्यावा पदन कोणाला वासवती, त्यांनाच मेळ लागा नाही. काय बहिणीचं सोपं आहे का आशीर्वाद? इतक्या दिवस फक्त मी ऐकून होतो येड्या बहिणीची येडी माया, पण ह्यांची किती येडी माया ती महिनाभरापूर्वी महाराष्ट्राने बघितलं, वन साईड कार्यक्रमच करून टाकला बाई. हा, लाडकी बहीण दाजे मेला कागद वागू वागू जाशी तू ते घरी जाशी तू, त्याला वाटत तेवढ्यात प्यायला पियला होत्या. महिन्याला दीड तुला कुठं पुरत असतात का? दिवसाला दोन चार लागतात इथं. लाडकी बहीण आणि बहीण ही लाडकीच असते बरं का. बहीण किती लाडकी असते ज्ञानोबा विसरा. राग आल्यावर ताटीचा दरवाजा बंद केला, त्यावेळेस निवृत्ती दादा थकले, सोपान काका थकले, पण दरवाजा उघडला नाही. ज्यावेळेस मुक्ताबाईनं विनंती केली त्यावेळेस ज्ञानोबा ताटीचा दरवाजा उघडून बाहेर आले. हे बहीण भावाचं प्रेम आमच्या वारकरी संप्रदायाने जगाला शिकवलेलं आहे. मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. माहेरच्या माणसाचे प्रेम असतं. माझे वडील लग्नाला आलं पाहिजे, ठीक आहे. विष्णू म्हणले तुझं म्हणणं मला सगळं कळतंय, पण ऐक ना, आजच्या दिवस तुझ्या बापाला बोलवायला नको, उद्या आपण जमलं तर सासरवाडीतच राहायला जाऊ तिकडेच, पण आज नको. वडील आल्यावर राडा होईल, तसलं जमणार नाही, कन्यादान करणार. वडील आले तर विष्णू म्हणले बरं बघू घेऊ. म्हणले रिस्क. मोठी माणसं रिस्क घ्यायला भेट नसते, आणि रिस्क घ्यायला जेव्हा भेट नाही तोच मोठा असतो. विठ्ठल. त्यामध्ये सात्विकता असायो, मग काहीतरी मूर्खपणा करायचा, नवरदेवाला उचलून घ्यायची फॅशन काढली, ते चार पाच पेताडे त्याच्याकडे नाही ते एवढे. आणि त्या बिचाऱ्या पुरीने कसा हार घालायचा, तिला बी आला राग, नवरीला दिला हार फेकून, गेला दुसऱ्याच्याच गळ्यात. तेव्हा म्हणला पहिल्याने तीनदा चपलाने हाणलं, ह्यो हाराचा मी काय करू बा, नको म्हणला. काय त्या हाराचा कुटाणा काय. रामाच्या लग्नामध्ये हाराचा प्रॉब्लेम झाला होता. राम उंच आणि सीता आई साहेब जरा त्या मापात उंचीला थोड्या कमी होत्या. रामाने सीतेला हार घातला, पण सीता आई साहेब सीता आई साहेबाचा हातच पुन्हा रामाला हार घालला. कसं काय झालं काय देव तर काय वाकाना, तर देवाच्या मनात बस वाटायचं वाकावं, पण आता माणसात कसं काय, देव खोलीत वाकू शकतो पण असं माणसात कसं शक्य आहे ना. क्रेज आहे ना शेवटी, इज्जतीचा प्रश्न आहे ना राव. इथं संतांनी तर वर्णन केले, मिया बोलविल्यान मिया चालविल्यान करतो म्हणा करतो म्हणून वृक्षाचे पानन बायको पुढे वाकले तर मग तर पत्रकारांनी बोबाटा केलाच. टीव्ही तीन ले असं फेसबुक लाईव्ह आणि मोठ्याला तर लय अवघड असतं जगायचं. मग देव थोडं जरी मान वाकवली असते तर बघा जग ह्यांच्या ताब्यात आणि हे बायको पुढे वाकत यात कसं. मग ते रामाला जरा अडचण होत होती ना, देव बिर्रे गेलंच आहे तसा ताट उभा राहिला. लक्ष्मणजींनी पाहिलं, म्हणले आता काहीतरी करावं लागेल. पळत आले आणि रामाचं दर्शन घेतलं. लक्ष्मणाला उठवायला प्रभू खाली, लक्ष्मणा नको पाय पडू, उठ उठ उठ, त्याला उठवाय वाकले की लक्ष्मण वहिनी डाऊर का तेवढ्यात आई साहेबांनी हार घातला. ही पूर्वीची लग्न अशी होती, त्याच्यातून बंधुप्रेम दिसत होतं, वहिनीविषयीचा जिव्हाळा दिसत होता. ह्या अशा गोष्टी होत्या पूर्वी. आता काय बघ, लग्न म्हणजे विधी राहिली नाही, लग्न झाली प्रतिष्ठा. सध्या अशी परिस्थिती झाली. विष्णूचं लग्न लक्ष्मी सोबत, भाकर तुकडा चल, फाटका तुटका सदरा नाही ना म्हणले, तुला कळत नाही. आलं का भिकारी म्हणला रुपया नाही, सदरा नाही, तुकडा नाही, मग हे तर कशाला थांबला, चल की माझ्या संग भीक मागा, फिफ्टी तुला आणि फिफ्टी मला. म्हणजे पैसा आहे पण दानत नाही. मॉनिटरचा आवाज येतो नाही, वरचा कमी करा. लय चिकट माणसं असतात काय काय. एक जणाचा एका कंगव्याचा एक दात मोडला, कंगव्याचा एक दात जनरल स्टोर मध्ये गेला, नवीन कंगवा द्या. मित्र म्हणला नवीन का घेतो, एक दात मोडला म्हणला. अरे एक म्हणला नवीन का घेतो म्हणला, अरे एकच मोडला पण शेवटचाच राहिला होता. म्हणजे पाटील साहेब कंगव्याला एक दात राहीपर्यंत जेव्हा भांग पाडतो त्याला म्हणा कर बरं मंदिराला सहकार्य, त्या जागेवर मरण. कुणाचं आहे का? लय चिकट माणसं असतात. आमच्या गावात एक म्हातारा इतकं चिकट आहे, एकच दोतार ते फाटलं तरी घालते, तिथे दोताराला दंड घालते. दंड माहिती का? जुन्या म्हाताऱ्यांना माहित असेल, साडी फाटल्या त्याला शिवण्याची विशिष्ट पद्धत आहे, त्याला दंड म्हणते. ते दोताराला दंड घालते पण तीच दोतार घालते. दंड घातलेला दोतार फाटत आला मला टाकून द्या, हा हा त्याची लुंगी नेसायची. म्हणजे एका गोष्टीचा किती वापर करायचा, चिकट लुंगी फाटत आली म्हणा दिना टाकून, त्याचा बरमोडा शिवला, बरमोडा फाटत आला म्हणा दिना टाकून, गाडीच्या काचा पुसायचा म्हणलं फडकं फाटत आलं देखी टाकून, त्याची इंधनी बम पेटवायचं. मला आता तर राग झाली देखी टाकून, ते राग गोळा करायचं आणि राखाने दात घासायचं. काय चिकट माणसं आहेत बाबा, काय सांगत. म्हणजे काय काय लक्ष्मीची कृपा आहे आणि अंतकरणात उदारता नसेल तर काय उपयोग आहे हो? लक्ष्मी कुणाला किती मोठं करायचं, कुणाला किती गरीब ठेवायचं, ज्या हातात आहे ते लक्ष्मी म्हणतात. अशी लक्ष्मी ज्यांच्या धर्मपत्नी संपत्तीच्या बाबतीत सुद्धा देव काय बारीक आहे का, तिथं बी एवढाच आहे. विडवलं.